नमस्कार उरण पोलीस स्टेशन आपण बाहेर सध्या उभे आहेत इथे वंचित बहुजन आघाडीचे तसेच उरण मधले पीडित कुटुंब आहे त्यांच्या इथे निर्देशनात बसलेले आहेत त्यांच्यासाठी जाणून घेऊ आपण काय नेमकं काय घडलेलं आहे ते मी लग्नासाठी हॉल मागितलेला पण त्यांनी हॉल मला दिला नाही म्हणून मी बाहेर लग्न केलं ग्राउंड ला ग्राउंड ला लग्न केल्यामुळे त्यांनी माझ्याकडून दंडाची मागणी केली आणि ती मागणी मी त्यांना मी दहा हजार दिले पण त्याच्यानंतर आम्ही ते सगळं समंजसपणे सांगायला गेलो त्याच्यातला एका प्रशांत नरेश मात्रे शिबी गाई वगैरे जातीवाचक शिबी केली त्याच्यामुळे आम्ही इथे त्याच वेळेस गुन्हा दाखल करायला आलो पण अद्याप काय त्या गुन्हा दाखल झालेला नाहीये त्याच्यावर काय प्रकरण काय नेमकं त्याच्यात तो जो गावकीचा नियम आहे की हळदी समारंभ करायचा नाही तो मी केलेला तीन दिवसाचा जो एक दिवसाचा कार्यक्रम आहे तो मी तीन दिवस केलेला त्याच्यामुळे त्यांनी मला तो हॉल दिला नाही आणि त्या हॉलमुळे त्या त्याच्यामुळे हे सगळं वाढत गेलं हॉल न देण्याचं कारण काय सांग हॉल म्हणजे मी हळद केली म्हणून असं तुमच्या परिवारामध्ये मुलीचे वगैरे मुलीचं होतं लग्न माझ्या ही घटना कधी घडली ही चो हे नऊ तारखेला नऊ तीन दोन हजार नऊ तीन दोन त्यांना मी बोलतो विषय असा गोष्ट आहे यांच्या मुलीचे लग्न होत लग्नासाठी मागणी केली हॉल ची मागणी केली मागणी केली असताना पहिल्यांदा हॉल त्यांनी देण्यास तयार झाले आणि ज्यावेळीला यांनी हळद केली त्यावेळीला त्यांनी हॉल नाकारलं तत्परी या लोकांनी विचार केला की आता मुलीचं लग्न आहे तर मुलीचं लग्न बोलल्यानंतर आता मुलाचं असेल तर माणूस कसा तरी मॅनेज करेल मुलीचं लग्न पाहुणे येणार आणि मग आपण कुठे काय करायचं त्या अनुषंगाने मग या लोकांनी जो ग्राउंड आहे क्रिकेटचा ग्राउंड आहे त्या क्रिकेटच्या ग्राउंड वरती यांनी मंडप घालायचं काम चालू केलं ज्यावेळी मंडप घालायला माणसं आली त्यावेळी त्यांची आडवणूक करण्यात आली आणि आडवणूक करून त्यांना सांगितलं की तुम्ही इथं मंडप घालू शकत नाही आणि मंडप घालू शकत नाही म्हणून मग त्यांनी सांगितलं तुमचा कुणाचं लग्न आहे त्या माणसाला इथे बोलवा तेव्हा ह्या लोकांना त्यांनी सांगितलं आणि बोलवलं बोलवल्यानंतर सांगितलं की तुम्हाला मंडपाचं इथे हॉलचं आणि ग्राउंडचं असे दोन्ही तुम्हाला भाडे द्यावे लागतील आता मुलीचं लग्न आलंय आणि मुलीचं लग्न असल्या कारणाने आपण कुणाबरोबर भांडणं हेही चुकीचं आहे आणि आपलं कार्य हे चांगल्या पद्धतीने व्हावं त्याच्यामुळे ह्या लोकांनी जे आहेत पीडित त्यांनी कोणत्याही प्रकारचा आक्षेप न घेताना त्यांची जी मागणी होती दहा हजाराची ती खंडणी बोलू शकतो आपण त्यांना ती खंडणी त्यांनी घेतली दहा हजाराची दहा हजाराची घेतल्यानंतरला घेतल्यानंतर गावामध्ये भरपूर ठिकाणी हळद होते अजूनही हळद चालू आहे पण ज्यावेळी ज्या माणसाकडे पैसा आहे ज्या माणसाकडे प्रतिष्ठा आहे त्या माणसाला जाब विचारण्याची ह्या लोकांची हिंमत नाहीये आतापर्यंत गावामध्ये एवढ्या हलदी झाल्यात मग त्या लोकांनी त्या लोकांना का नाही जाब विचारला आता ही पीडित व्यक्ती आहे अनुसूचित जाती जमातीची आहे म्हणून तुम्ही यांच्यावरती कायदे लागता का मग ज्या वेळेला या लोकांनी आम्ही नंतर आम्हाला आम्ही विचार केला की ही गोष्ट निवडली असणार लग्न झालं लग्न झाल्यानंतर दोन हजार पंचवीस ला या लोकांनी पाणीपट्टी कमिटीची मिटिंग मध्ये यांना बोलवलं बोलवल्यानंतरला यांनी काय केलं आम्हाला सर्व समाजांना घेऊन सांगितलं की पाणीपट्टीच्या मिटिंग मध्ये जायचंय पाणीपट्टीच्या मिटिंग मध्ये गेलो असताना तिथे अध्यक्ष संतोष सरपंच संतोष घरत हे अध्यक्षपद तिथे बसलेले होते आणि मिटिंग चालू होती मिटिंग चालू असताना आम्ही त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही जी मागणी करताय खंडणीची मी बोलत नाही की बाबा तुम्ही जे पैसे मागताय हॉल भाड्याचा भाडा, भाडा माझ्या तोंडून जाणार नाही खंडणीच बोलेन मी तर खंडणीची जी, जी मागणी करताय तर तो खंडणीची मागणी करताना आम्ही तो हॉल वापरलाच नाही आता तुम्ही सांगा न वापरलेल्या गोष्टीचा मी पैसे का देऊ तर ते बोलतात तुम्हाला पैसे द्यावेच लागतील म्हणजे हुकुमशाही अजून चालू आहे का देशामध्ये आम्ही प्रश्न विचारू शकत नाही का तो तो तरी सदरील जागा ही त्यांच्या निदर्शनास आणली की सदरील जागा ही जे नावे दिलेली आहे ग्राउंड तर ते बोलतात तुम्ही आम्हाला कायदा शिकू नका तुम्ही कायदा शिकून आलेत का तुम्हाला आणि सरपंच वरतून बोलतोय का तुला काय करायचं ते कर तुला बोलते पैसे भरावेच लागतील त्यातून प्रशांत नरेश म्हात्रे हा सदस्य पाणीपट्टीचा सदस्य नाही येतो फक्त ग्रामपंचायती सदस्य तिथून उठतो शिवीगाल करतो जातीवाचक बोलतो आणि सरपंच त्याला दुजोरा देतो जर अध्यक्ष सरपंचाच्या अध्यक्षेखाली जर ही मिटिंग होत असेल तर जेवढा प्रशांत नरेश मात्रे गुन्हेगार आहे त्याच अध्यक्षेखाली झालेला जो सरतोष सरपंच आहे तोही तेवढाच गुन्हेगार आहे ते त्याचा पहिल्यांदा काम होतं जर वातावरण बिघडतोय शिवीगाल होतोय तर प्र, सर्वप्रथम त्यांनी त्या ते माणसाला थांबून तिथून बाहेर काढलं पाहिजे तर त्यांनी तसं न करताना आम्हाला बाहेर काढले म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत जातीवाचक वचक आहात आमचा समाज जर छोटा असला म्हणजे तुम्ही काय कराल आमच्यावरती अजूनही अन्याय अत्याचार कराल काय भूमिका महिला बघा कसं आहे की मला साधारण साडेआठ नऊ वाजता ते कांबळ्यांचा कॉल आला की जासाईमधील ते बौद्धवाडीमध्ये अशी अशी घटना घडलेली होती नऊ मार्च दोन हजार पंचवीस साली यांनी काय केलं की पोलीस स्टेशनला अर्ज दिला की संबंधित आमच्यावरती असा असा अन्याय झालेला आहे विरोधकांकडून त्यांना जातीवाचक शिवीगाळ झालेले आहे त्यांना हॉल वापरण्यासाठी बंदी घालण्यात आलेली त्यांना मज्जाव करण्यात आलेला पण त्यांनी हॉलच्या बाहेर जेव्हा ते लग्न केलं मंडप वगैरे टाकलेला त्या मंडप तुम्ही टाकला ते केलं त्यानंतर सुद्धा तुम्हाला हॉलचं भाडं भरावं लागेल या अशा गोष्टी काय झाल्या त्यानंतर त्यांची एक मिटिंग झाल्याच्या नंतर त्या मिटिंग मध्ये त्यांना बोलून त्या मध्ये त्यांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली असं जर आपण सर्व प्रकार बघितला तर एकदम गंभीर स्वरूपाचा प्रकार होता पीडितांनी काय केलंय स्टेशनला आले पोलीस स्टेशन नंतर यांनी जे पत्र दिलंय नऊ मार्च दोन हजार पंचवीस ला यांनी पत्र दिले म्हणजे आपण बघितलं असेल साधारण दोन महिने आधीची ही गोष्ट आहे मार्च ची गोष्ट आहे आता मार्च एप्रिल चालू आहे म्हणजे दीड एक महिना पोलिसांकडून यांना नेहमी टोलवा टोलवी गावची प्रतिष्ठित असल्यामुळे ज्यांनी अन्याय केले ते गावचे प्रतिष्ठित असल्यामुळे ते आले त्यांनी प्रकरण थांबवलं आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांना जावं दिला आणि त्यानंतर यांना फक्त ते टोलवा टोलवीचे उत्तर देण्यात आली आज या उद्या या परवा या काल यांनी पोर्ट डिव्हिजनचे जे आपले एसीपी आहेत त्यांच्याकडे गेले ते एसीपी साहेबांना यांनी सगळा प्रसंग सांगितला एसीपी साहेबांनी सुद्धा यांना सांगितलं की तुम्ही जावा एसीपी साहेबांना मी कॉल केला व संबंधित सर्व प्रकारची माहिती दिली त्याआधी मी अंदाजे नऊ साडे नऊ वाजता इकडचे जे, जे पीए आहेत मिसाळ साहेब म्हणून त्यांचा माझी फोनवरती चर्चा झाली की साहेब दीड दीड महिना जर आपण एका प्रकरणाला लावत असाल करत असाल तर आपण काय करत आहे आपण यांच्यावरती गुन्हे का दाखल करत नाही त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब आम्ही बिझी होतो आम्ही कामामध्ये होतो आणि आम्हाला वेळ द्या आम्ही दहा दिवसामध्ये गुन्हा दाखल करू संबंधित सर्व प्रकार लक्षात आला आपल्याला कळेल की इकडचे जे काही पोलीस आहेत ते स्वतःच्या मनमर्जीने आणि स्वतःच्या मनाने हा कारभार चालवतात इथे कोणताही कायदा हा संविधानानुसार चालत नाही तर पोलिसांच्या मर्जीनुसार चालतो आणि पोलिसांच्या जर इकडची वागणूक बघितली तर त्यांचं आता असंही म्हणणं आहे की सर तुम्ही थांबा आम्ही उद्या त्यांना बोलून घेतो आपण काय ते मिटून टाकू <laughs> काल ज्यावेळी हे एसीपी साहेबांकडे गेले तर एसीपी साहेबांना सांगण्यात आलं की हा प्रकार तर मिटलेला आहे आणि तो अर्ज निकाली काढण्यात आहे म्हणजे इकडचे जे पीआय आहेत मिसाळ हे का खोटं <laughs> बोलत आहेत आणि प्रशासनाच्या दबावाखाली किंवा इकडचे जे काय मित्र असं म्हणेल इकडचे जे प्रस्थापित आहेत ज्यांच्यावरती तक्रार आहे त्यांच्या दबावाला पळ बळी पडून मिसाळ साहेब काय कारवाई त्यांच्यावर करत नाहीत का याच्यामध्ये कुठे आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत का हे आपल्याला ते तपासणं गरजेचं आहे मुळात म्हणजे या, या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं जर पोर्ट डिव्हिजनच्या एसीपी साहेबांच्या अंडरमध्ये कधी अट्रॉसिटीच्या गुन्ह्याची काही वेळ आली तर तुम्ही बघितलं असेल ताबोडतोब गुन्ह्याची तरतूद असताना सुद्धा अट्रॉसिटी मध्ये इकडचे एसीपी महिना महिना दोन दोन तीन तीन महिने लावतात तपासासाठी आणि तो गुन्हा असाच ठेवतात आणि त्या गुन्ह्याला ते कोणत्याही प्रकारचे त्याला जाब देत नाहीत माझं तर असं आपल्याला म्हणणं आहे की अट्रॉसिटी अॅक्ट मध्ये तीन आणि चार खाली इकडचे जे पीआय आहेत त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सहा आरोपी करायला पाहिजे आणि